नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बेसन चीज उत्तप्पा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. आता आपण हे बेसन पीठ एका बाउलमध्ये टाकून घेऊ. आता आपण बेसन पिठामध्ये चवीपुरते मीठ, आपल्या उत्तप्प्याला छान प्रकारे कलर येण्यासाठी एक टीस्पून हळद हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे विस्करच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ तयार करून घेऊ. आता आपण हे पीठ दोन मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनने चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत, जेणेकरून त्यात एअर निर्माण होईल व आपला उत्तप्पा कुरकुरीत असा होईल. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले पीठ चांगल्या प्रकारे बनवून तयार आहे. आता आपले उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याचे लगेच उत्तप्पे बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर त्यावर पीठ टाकून आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत. आता आपला बेसन पिठाचा डोसा बनवून तयार आहे. आता आपण या डोस्याला बटर लावून घेऊ. येथे मी बटर लावत आहे. तुम्हाला जर तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. संपूर्ण डोशाला छान प्रकारे बटर लावून झाल्यानंतर आता आपण डोस्यावर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चिमूटभर काश्मीरी लाल मिरची पावडर, चिमूटभर चाट मसाला. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण या डोशाला दोन मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण किसणीच्या मदतीने संपूर्ण उत्तप्प्यावर चीज किसून घेणार आहोत. आता आपण आपल्या उत्तप्प्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण एक मिनिटापर्यंत या उत्तप्प्याला चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आता आपला उत्तप्पा चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊ. सकाळच्या घाईमध्ये पाच मिनिटात तयार होणारा बेसन चीज उत्तप्पा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.